नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज अगदी सोपा आपण वाळवणाचा प्रकार करणार आहे. आपण रुखवतात ठेवायला वगैरे रंगीत पापड पापड्या करतो, तर त्याच्यासाठी कृत्रिम रंग आपण वापरतो. तर त्याऐवजी बीटाचा नैसर्गिक रंग वापरून आपण ह्या छान अशा गुलाबी लाल अशा पापड्या करणार आहोत. तर त्याच्यासाठी एक वाटी तांदूळ मी भिजवून घेतलेले आहेत आणि एक वाटी तांदूळ रात्रभर भिजवले तरी चालतात, पण मी हे दोन दिवस भिजवून घेतलेले आहेत. तांदूळ जेवढे दोन तीन दिवस आपण भिजवून घेऊ तेवढे ते एकतर त्याच्यामध्ये असा एक प्रकारचा आंबूस असा छान वास येतो, तर त्याच्यामुळे खूप पापड्या टेस्टी लागतात. आणि दुसरं म्हणजे याच्यामध्ये मग सोडा पापडखार काही वापरावा लागत नाही. हे छान भिजलेले असले की आपोआपच छान फुलतात. आणि त्याच्यासाठी मी ह्या एक काश्मीरी मिरच्या आहेत माझ्याकडे, एक दोन मोठ्या मिरच्या तुकडे करून मी अशा गरम पाण्यात भिजवून घेतलेल्या आहेत. तर ह्या पण मी त्याच्यामध्ये घालणार आहे, त्याच्यामुळे त्याचा लाल रंग आणखीन यायला मदत होईल. कारण काय होतं, आपण जेव्हा हे सगळं शिजवतो तेव्हा त्याचा रंग कमी होतो, तर म्हणून मी ह्या काश्मीरी मिरच्या पण त्याच्यात घालणार आहे. मीठ घालणार आहे याच्यामध्ये, याला काही फार जास्त साहित्य लागत नाही, जिरं किंवा तीळ घातले तरी बास होतात. तर आता काय झालं, हे बीट मी खरं पापडासाठी ठेवलं होतं, पण आता ह्या सुकलं हे जरा, मी थोडंसं मिठाच्या पाण्यात ठेवून जरा कडक करण्याचा प्रयत्न केला, पण फारसा उपयोग झाला नाही. पण काही हरकत नाही, आपल्याला याचा रसच काढायचा आहे, पल्प म्हणजे ह्याच्यामध्ये पाणी घालून आपण ह्याचा रस काढून घेणार आहे. तर तुम्ही काय करा, हे सोलून तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक चिरून असं रस काढू शकता. पण आता हे शिळं झालेलं असल्यामुळे याचे सालं लवकर निघणार नाही, तर मी याचे दोन भाग करून खिशणीवर खिसून घेणार आहे आणि मग तुम्हाला पुढची कृती दाखवते. असं बीट खिसून घ्यायचं आणि सालं जी आहेत ती वरच्यावर राहतील. वाळवणाचं जेव्हा आपण प्रकार करतो तर त्याच्यामध्ये जर आपण सोडा आणि पापड पापडखार जर घातला तर ते छान फुलतात. त्याच्यामध्ये काही फार कौशल्य किंवा काही हे नाही आहे, पण त्याचा त्याची एक प्रकारची चव त्या वाळवणाला येते, सोड्याचा वास येतो, तर ते मला अजिबात आवडत नाही. त्याच्यामुळे शक्यतो मी कुठल्याही वाळवणामध्ये सोडा पापडखार न घालता करण्याचा प्रयत्न करते. त्याच्यासाठी अगदी काही सोप्या युक्त्या असतात. जर आपण ते ज्याचे आपण पापड करणार असू ना, तर ते छान भिजवून घेतलं की त्याच्यामध्ये आपोआपच नैसर्गिकपणे फुलण्याची जी क्रिया असते तर ती तयार होते. आणि तांदूळ हा एक फार छान इन्ग्रेडियंट आहे. तांदळाचे जे पापड वगैरे असतात ते सहसा चुकत नाहीत, फाटत वगैरे नाहीत, चिरा पडत नाहीत त्याला. फक्त पापड कुठलेही पापड करताना ते मिश्रण जे आहे ते उत्तम शिजवून घेणं गरजेचं असतं, म्हणजे मग आपले ते पापड बिघडत नाही. तर हे असं मी बीट बीट हा सगळा खिसून घेते. एक बीट घेतलेलं आहे मी.
तर मी जसं आधी म्हणलं तसं एकतर सालं काढून असे तुकडे करून घ्या किंवा बीट खिसून घ्या. जितकं तुम्ही बारीक बीट खिसाल तर त्याचा रस व्यवस्थित निघतो आणि वाया जात नाही. तसंही आपण हे वाया घालवणार नाहीये. आपण कशामध्ये पण हे जे गाळले हे आपण त्याच्यात पाणी घालून मी आता हे गाळून घेणार आहे, दाखवते तुम्हाला. ह्या काश्मीरी मिरच्या मी गरम पाण्यात भिजवून घेतल्या होत्या, त्या आपण याच्यामध्ये घालते, म्हणजे एक पापडाला छान असा चटपटीत चव येईल आपल्या. तर पाणी घालून बीट मी मिक्सरमधनं काढून घेतलंय. आता ह्याच्यातला जो रस आहे तर तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. गरज पडली तर याच्यामध्ये अजून पाणी घालायला सुद्धा हरकत नाही. पाणी जरी भरपूर घातलं तरी आपल्याला या रेसिपीला हे पाणी लागणारच आहे, त्याच्यामुळे अजिबात पाणी वाया जाणार नाही. कारण काय आहे, हे जे तांदूळ आहे तर ह्या बीटाच्या रसामध्ये मी ते शिजवून घेणार आहे. याच्या आधी पण मी तुम्हाला तांदळाच्या पापड्यांची किंवा पापडाची एक रेसिपी दाखवली होती, तर तो तुम्हाला व्हिडिओ खूप आवडला होता. छान फुलले होते ते सुद्धा पापड, पण ते मी थापून केले होते. आज आपण अजून सोप्या पद्धतीने हे तांदळाचे पापड किंवा पापड्या तुम्ही जे म्हणाल ते आपण करणार आहे. तर आता हा हे जे सगळं मिश्रण आहे ते मी आधी गाळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. मी वाटी छोटी म्हणून गाळणं छोटं घेतलं होतं, पण ते गाळण्याचे जे होल आहेत ते खूपच बारीक आहे, तर त्याच्याने रस गाळायला फारच वेळ लागायला लागला, म्हणून आता हे मी मोठं गाळणं घेतलेलं आहे. आणि आता हा सगळा बीटाचा रस आपण गाळून घेऊया. आता ह्या तांदळाला जवळजवळ चौपट पाणी पाहिजे. ही जी वाटी तुम्ही बीटाच्या रसाची बघताय तर त्या वाटीने मी एक वाटी तांदूळ घेतलेले, तर त्याच्यासाठी आपल्याला चार वाट्या पाणी घालायचं आहे. हा सगळा रस आता गाळून घेते आधी. हा एक वाटी रस झालाय, ही दुसरी वाटी, हे तीन वाट्या बीटाचा ज्यूस झालाय आणि ही चौथी वाटी. तर असा मी चार वेळा पाणी घालून एक बीटाचा ज्यूस काढून घेतलेला आहे आणि असा पुरेसा चार वाट्या हा ज्यूस झालेला आहे. तर थोडक्यात म्हणजे आपण ह्या भिजवलेल्या तांदळाचा भात करून घेणार आहे. तर त्याच्यासाठी चार वाट्या पाणी मी घातलेलं आहे. ज्या वाटीने मी तांदूळ घेतले होते त्याच वाटीने चार वाट्या पाणी घातलेलं आहे. या वाटीने एक वाटी तांदूळ घेतले होते मी. आणि हे मी जसं आधी म्हणलं तसं हे दोन दिवस मी भिजवून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे पापड छान फुलतात. तर आता ह्याच्यामध्ये आपण घालूया हे तांदूळ. त्याला छान उकळी येऊ दे आधी, त्याच्या आधी आपण याच्यात मीठ घालूया. एक अर्धा टीस्पून मीठ घालतेय, त्याच्यानंतर चव बघून आपण मीठ वाढवू शकतो, पण पापडांमध्ये जर मीठ जास्त झालं तर ते खारट लागतात, चवीला मग खावत नाहीत अगदी, कारण ह्याच्यामधलं पाण्याचं प्रमाण जेव्हा उडून जातं आपण उन्हात वाळवल्यावर तर तेव्हा ते पापड खारट होतात. तर आता ह्याला छान उकळी आली की हे तांदूळ त्याच्यामध्ये घालणार आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता हे जे तांदूळ आहेत ते मी त्याच्यामध्ये घालते आणि चांगल्या चार शिट्ट्या करेपर्यंत आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे.
मी हे फक्त बारीक करून ठेवणार आहे. मोठ्या गॅसवर जर भराभर शिट्ट्या झाल्या तर एकतर याच्यामधून ते सगळं रंगीत पाणी उतू जातं, गॅस खराब होतो. त्याच्यामुळे अगदी मंद गॅसवर शिट्ट्या करायच्या किंवा शिट्ट्या जरी नाही झाल्या तरी दहा बारा मिनिटामध्ये हा भात छान शिजतो. तर आता हा भात शिजल्यावर पुढं काय करायचं ते मी दाखवते तुम्हाला. भात आपला छान असा मऊ शिजलेला आहे. आता हा आपण थोडा घोटून घेऊया. हाताने दाबून बघायचा, भात अगदी मऊ शिजलेला असला पाहिजे, नसेल तर अजून दो, एक दोन शिट्ट्या काढायच्या. आता हा भात छान मऊ शिजलेला आहे. त्याच्यानंतर हा थोडासा गार झाला की आपण मिक्सरमधनं काढू, किंवा तुमच्याकडे जर छान चांगल्या चांगली हँड मिक्सी असेल तर ती हँड मिक्सीने सुद्धा तुम्ही हे असं याच्यामध्ये थोडंसं अजून पाणी घालून ह्याचं बॅटर पापडाचं तळ करून घ्यायला हरकत नाही. मिक्सरमध्ये किंवा हँड मिक्सी फिरणार नाही, त्याच्यामुळे याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालतीये. जसं लागेल तसं पाणी आपण घालत जाऊ. तर हे जे आपलं पापडाचं मिश्रण आहे तर ते तयार झालेलं आहे. हे बघा, साधारण अशी कन्सिस्टन्सी आहे. याच्यामध्ये थोडंसं अजून पाणी घातलं तरी सुद्धा चालेल, म्हणजे मग पापड आपल्याला स्प्रेड करायला सोपे जातील. त्याच्यानंतर जेव्हा अशी हँड मिक्सी असते तेव्हा बघा किती सोपं पडतं. एकतर फार भांडी आपल्याला करावी लागत नाहीत खरकटी आहे. ह्या कुकरमध्येच मी हँड मिक्सी फिरवल्यामुळे ह्या कुकरमध्येच माझं काम झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते आणि थोडीशी जिरं घालणार आहे. अगदी एक पाव वाटी पाणी आणि एक अर्धा चमचा जिरं घातलेली आहे. आता आपण हे जे मिश्रण आहे तर ते आपण प्लॅस्टिकच्या कापडावर पसरून घेऊया. मिश्रण खूप गरम नाही आहे, खूप गरम असताना प्लॅस्टिकवर घालू नका. तर आता ह्याच्या पापड्या मी तुम्हाला घालून दाखवते, पापड्या किंवा पापड. मात्र ह्याच्यामध्ये फार जाड जाड भात किंवा भाताची शीतं राहायला नको. हे माझं व्यवस्थित झालेलं आहे मिश्रण. तर चला आता आपण ह्याच्या पापड्या घालूया. प्लॅस्टिकच्या पिशवीवर तेल किंवा तूप मी काही लावलेलं नाही आहे. आणि आता ह्याचे आपण पापड घालूया. फार पातळ घालायचे नाही, नाहीतर वाळल्यावर ते फारच नाजूक होतात. लहान मोठे तुम्हाला जसे हवे असतील तसे तुम्ही पापड घालू शकता.
उन्हात पापड वाळवायची गरज नाही आहे, म्हणजे एक दिवस आपण घरामध्ये फॅनखाली वाळवून नंतर उन्हामध्ये वाळवले तरीसुद्धा चालतात. तर आता असे सगळे पापड मी घालून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर मंडळी, मी जे बीटाचे पापड केले होते तर ते वाळून असे छान तयार झालेले आहेत. आणि आपण जरी जाड जाड पापड घातले होते तर हे बघा वाळून छान असे पातळ झालेले आहेत. तर तुम्हाला हे जर बीटाचे पापड आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता आपण आता आधी हे तळून बघूया. त्याच्यानंतर हे उन्हात वाळवल्यामुळे आणि ह्याच्यामध्ये मी कुठलाही रंग न घातल्यामुळे ह्याचा रंग थोडासा असा काळपट आलेला आहे, पण नॅचरली जेवढा रंग येईल तेवढा चांगला. तर आता हे तळून बघूया आपण. तेल चांगलं तापवायचं आणि मग पापड तळायचे, म्हणजे आपले पापड खूप छान फुलतात. हे बघा, सोडा पापड खार काहीही याच्यामध्ये मी घातलेलं नाहीये. किती सुरेख पापड फुललेला आहे बघा तुम्ही. चवीला पण खूप मस्त होतात, कारण आपण जे दोन तीन दिवस तांदूळ भिजवून घेतले होते त्याच्यामुळे त्याच्यामध्ये नॅचरल असं फर्मेंटेशन झालेलं असतं, तर त्याची चव खूप छान येते. कुठलाही रंग न वापरता आणि कुठलेही केमिकल न वापरता असे जर पापड तुम्हाला करायचे असतील तर याच्यासाठी काय साहित्य लागतं ते पण आपण बघूया. आणि अजिबात याच्यामध्ये मी पापड खार किंवा सोडा इनो काहीही वापरलेलं नाहीये, तरी पापड तुम्ही बघताय किती छान फुललेला आहे, इथं तुम्हाला दिसतच असेल. तर मंडळी चला रेसिपी बघूया.